हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी छान आहे. अहो, नुकतंच मी गौरी गर्जे, डॉक्टर गौरी गर्जे ह्यांचं अंत्यसंस्कार अनंत गर्जेंचे घरासमोरच झालेला व्हिडिओ बघितला. मला खूप रडू आलं हो. का असं घडते? हां, Vaishnavi हगवणेचं झालं, आता गौरी पालवे गर्जेचं झालं आणि अधूनमधून काही काही नावं मला आता लक्षात येईना. कसं चाललंय, काय कारण आहे ह्याला? हां, वाईट झालं खूप खूप. होऊ नये हो ते. डॉक्टर मुलगी आपल्या पायावर उभा राहू शकली असती व्यवस्थित. आणि लग्न कधी झालं? नुकतंच 10 महिने पूर्वी. 7 फेब्रुवारीला लग्न झालं. बघा, जेमतेम 10 महिने होतात तेवढेच. 7 फेब्रुवारीला लग्न झालं. डॉक्टर मुलगी आणि ह्या नवरा होता PA एका मंत्र्यांचा, पंकजा मुंडेंचं. ते काही मंत्र्यांची चूक नाही सोडा, त्यांचे PAचे घरात काय चाललंय त्यांना काही कळत नसते. आता आपल्या घरात कामाला येतात, त्यांच्या घरात काय चाललंय आपल्याला माहीत असते का? त्यामुळे आपण त्यांना कुठेही हेतमध्ये आणायला नको. आपण फक्त हे सगळं का घडलं ह्या लोकांबद्दल बघूया. पहिलं मला वाटते खूप दुःख होते प्रत्येकाला. अहो, आईवडिलांनी लहानाचं एवढं मोठं बनवलं, डॉक्टर बनवलं मुलीला. किती स्वप्न होती आपल्या मुलीला छान मोठं बघणे याची त्यांना, असं त्यांना किती वाईट वाटलं असेल. आणि हे सगळ्यातनं आपण काहीतरी बोध घ्यायला पाहिजे का? एक म्हणजे मुलगी देताना आपण नुसतं श्रीमंती, किती प्रॉपर्टी आहे त्यांची, काय शेत आहे, नोकरी किती आहे, बंगले किती आहेत, हे बघायचं सोडून तर कुटुंब कसं आहे, ती माणसं कशी आहेत, तो मुलगा कसा आहे, हे बघावं. मला वाटते आई वडिलांनी पण थोडी जास्त मेहनत घ्यावी, जरा खोलवर जरा बघून घ्यावं सगळं. ह्यातनं काय होतं, कुटुंबाची कुटुंब उद्ध्वस्त होतात.
आज आता गौरीचे वडील म्हणतात, हां, श्रीमंती हे बघून मुलगी देऊ नका तुम्ही, आज ते म्हणतात. पण म्हणजे सगळे श्रीमंत वाईट असतात तसं नाही आहे. खूप श्रीमंत, अगदी चांगली, खूप चांगली माणसंसुद्धा असतात. आणि श्रीमंत गरीब हेत नाही, हे माणसाचे स्वभावावर अवलंबून असते. त्यामुळे आपण माणसांचा स्वभाव बघायला पाहिजे. नुसतं पॅकेज, अमुक काय, शेती केवढी आहे, बंगला केवढा आहे, हे बघू नये. मला वाटते कित्येक वेळेला इथे माणसं चुकतात आणि याच्यामुळे नंतर किती त्रास होतो बघा की. हां, आणि असं घडत असताना हे घडलेलं अगदी दुर्दैवी आहे, कुठेही असं घडू नये. पण आत्महत्या हा पर्याय पण होऊ शकत नाही, हे पण तेवढंच मी कठोर मनानं सांगू शकते. नाही, हा पर्याय नाही आहे. हा पर्याय होऊ शकतो का? तुम्हाला आईवडिलांनी शिक्षण देत, त्यांचे आईवडिलांचे चेहरे जरा मुलीनं डोळ्यासमोर आणा ना. तुम्हाला पटत नाही ना, डायव्होर्स घ्या, या स्वतंत्रपणे राहावा, हरकत नाहीये. पण असलं पाऊल कोणी उचलता कामा नये. आपल्या आईवडिलांचं, अहो लग्न होऊन आता 10 महिने झालेत, आता 20-25 वर्षाची असली तर 20-25 वर्षात ते आईवडिलांनी लहानाचं मोठं करून एवढं सगळं तुम्हाला डॉक्टर बनवलं, काय होईल त्यांचे मनाचं बघा ना, जरा विचार करा. त्यामुळे हा पर्याय तर बिलकुल होऊ शकत नाहीये. आणि ह्याचे ऐवजी आपण सर्वांनी काय विचार करायला पाहिजे, लग्न ठरवताना काय बघायला पाहिजे? सहसा काय बघितलं जाते? हां, पॅकेज किती, हां, मुलगा कसा आहे विचारत नाही, पॅकेज किती, पगार किती, शेती आहे का, घर कसं आहे, हां, पुण्याला फ्लॅट आहे का, गावाकडे शेती आहे का, बंगला आहे का, मुलगा कसा आहे किंवा माणसं कशी आहेत ह्याचं कोणी विचार करत नाही. त्यामुळे हेच ना आपण काहीतरी चांगलं घेणार का? कितीतरी लोक म्हणतात, नाही हो, काही चांगलं उद्या पण असं घडणार आहे. आपली लोक पैसा, श्रीमंती हे सगळं बघून मुलगी देतात, हां, असं म्हणतात. म्हणजे पैसा पाहून दिलं म्हणजे श्रीमंत असे असतात असंही नाही. श्रीमंतातही खूप चांगली लोकं आहेत, मी पाहिलेली आहेत. त्यामुळे श्रीमंती गरिबी ह्याच्यावर हे काही अवलंबून नाही आहे. आपण माणसं बघायला पाहिजे, त्यांचे स्वभाव बघायला पाहिजे. मुलगा निर्व्यसनी आहे का, तो प्रामाणिक आहे का, त्याचं आत्तापर्यंतची हिस्ट्री काय आहे, हे सगळं आपण बघायला पाहिजे. मग त्याला पॅकेज कमी असलं तरी हरकत नाही आहे. हल्ली मुली पण एज्युकेटेड आहेत. आता हे तर ती डॉक्टर आहे. दोघंही मिळून तुम्ही व्यवस्थित घरदार सगळं करू शकता. त्यामुळे तर काही मुलांना करायला पाहिजे, मुलाचा आधीपासून तो करोडपती असायला पाहिजे अशी मुलींनी पण अपेक्षा ठेवता कामा नये. मग काय बघायला पाहिजे आपण? स्वभाव बघायला पाहिजे आणि तो निर्व्यसनी आहे ना, त्याचं पूर्वीचं काही इतिहास नाही ना, हे सगळीकडे आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे. मग तो शेतकरी असला तरी चालेल, काय बिघडते? आपले कष्टानं आपले हिमतीनं तो मिळवतो, व्यवस्थित करतो. दुकानदार असू देत, शेतकरी असू देत, काहीही असू देत, तो निर्व्यसनी आहे, स्वभावाला चांगला आहे, आई वडील पण चांगले आहेत, मग मला वाटते जास्त काही बघायचं कारण नाही. आणि सुख म्हणजे पैसा आहे का? पैसा आहे म्हणजे सुख मिळते ह्याची गॅरंटी आहे का? हे पण आपण जरासा विचार करायला पाहिजे. आपल्याला काय वाटते, पैसा असला म्हणजे सगळं काही सुख मिळते. असं असलं तर कितीतरी श्रीमंत लोकांनी कशासाठी आपलं आयुष्य संपवलं असेल? मुलींनीच असं म्हणत नाही, इवन बाकी डॉक्टर्स असतील, ITवाले असतील, इवन कॉफी डेचा तो मालक होता तो असेल, कितीतरी असं आपण बघितलं की म्हणजे पैसा म्हणजे सुख नाही आहे. मग सुख म्हणजे काय आहे हे जरा समजून घ्यायला पाहिजे. इथे कोणाचं चुकलं? हा, मी तरी काही ते मंत्री बिंत्र्यांना धरणार नाही. अहो, त्यांचा PA कसा आहे, त्यांच्या घरात काय चाललंय त्यांना काय माहीत. आता आपल्या घरात कामाला येतात त्या लोकांचं आपल्याला प्रायव्हेट लाईफचं काय माहीत असते. त्यामुळे हे पहिली चूक म्हणजे मुलीचे आई वडिलांनी जरा जास्त एन्क्वायरी करायला पाहिजे होती. नंतर तिला कळते त्याचं पहिलं लग्न झालेलं होतं, अमुक तमुक. अहो, लग्न करताना हे सगळं तुम्ही बघितलं नाही? आश्चर्य वाटते. भाजी आणायला गेलो तरी आपण किती सगळं बघतो, किती ठिकाणी भाजी बघतोय, आणि आपण मुलीला लग्न करून देताना हे काही आपण विचार केले नाही. त्यामुळे मुलीच्या आईवडिलांनी जास्त विचार करायला पाहिजे. मुलीनं पण दोघांनी एकमेकांना भेटून जरा आपला कसं एकमेकांशी जमेल का हा विचार करायला पाहिजे. मुलाच्या आईवडिलांनी पण ही मुलगी आपल्या घरात व्यवस्थितपणे होईल का, आणि ट्रान्सपरन्सी असायला पाहिजे. काही असू देत, आधीचं तुमचं पहिलं लग्न झालेलं असू देत, काही असू देत, हे ओपनली एकमेकांना सांगायला पाहिजे असं मला वाटते. मात्र खूप वाईट वाटलं मला. तिला सद्गती प्राप्त होऊ देत. आणि कोणी मुलींनी मात्र हा मार्ग निवडायचा नाही. आपण खंबीरपणे उभं राहायचं. आपले आई वडिलांनी आपल्यासाठी एवढं काही केले, त्यांचा चेहरा आपले डोळे समोर आणावा असं मला वाटते. आपल्याला काय म्हणायचं आहे प्लीज कळवा. Have a good day.